या ठिकाणी आपण पाहतोय स्वरचिंतामणी स्मारक अनावरण सोहळा या ठिकाणी चालू आहे आणि यानिमित्त त्यांचेच पट्टशिष्य buwa vinod chavan आपल्यासोबत आहेत, ज्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, जगभरात आपल्या गायकीच्या जो काही त्यांचा स्किल आहे, कौशल्य आहे, त्या ह्याच्यात त्यांनी नाव केलेलं आहे आणि तेच आपल्यासोबत आहेत. आजच्या अनावरण सोहळ्यानिमित्त हे आयोजन आहे, शिष्य परिवारांचं नियोजन आहे आणि तुमच्या मनी असणारी इच्छा कशा रीतीने तुम्ही ती या ठिकाणी सत्यतेत उतरवलात, एकंदरीत तुमचा अभिप्राय, तुमचं मत काय सांगाल?
प्रथमतः येथील सर्व जे भक्तगण जमलेले आहेत आणि सर्व शिष्यगणातर्फे आजचा एक कार्यक्रम अगदी जो आता साकार झालेला आहे त्याच्यासाठी सर्वांनी आम्ही त्याग केलेला आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे. कारण जिथे गुरु गुरु म्हणजे माता पिता समान असतो आणि ते संस्कार आमच्या गुरुजींनी चिंतामणी बुवा पांचाळ भजन महर्षी यांनी आमच्यावर केले आणि असाध्य ते साध्य करिता बघा सायास संतांनी जे सांगितलं त्याप्रमाणे असाध्य ते साध्य करता येतं जर जिद्द असेल तर. आणि ते आम्ही सगळे शिष्याने आज तो सोनियाचा दिवस आज आला आणि ते स्वप्न आमचं साकार झालं. आमच्या गुरुजींची मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना केली आणि आज आमचा जन्म शिष्य म्हणून आमचा जन्म सार्थकी लागला असं मला खरोखर आणि त्या परमेश्वराचे आणि माझ्या गुरुजींचे उपकार आम्ही मानतो. आयुष्यभर त्यांच्या उपकारात आम्ही राहू आणि त्यांची पुढची पिढी, येणारी पुढची पिढीला सुद्धा बुवांचा वारसा आम्ही देण्याचा नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
शिष्य परिवार तसंच भजन रसिक या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, कोकणातील भजन रसिक यांचा प्रतिसाद आज एकंदरीत पूर्ण दिवसभर तुम्ही जो काही गर्दी दिसते ते बघून साधारणतः काय वाटते, कसा प्रतिसाद आहे?
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा अगदी सावंतवाडीपासून ते रत्नागिरीपर्यंत चिपळूणची लोकंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण कोकण पट्टा जे बुवांचे चाहते आहेत, त्यांचे शिष्यवर्ग आहेत आणि शिष्यांचे शिष्य आहेत, ते अनेक अगदी रत्नागिरीचे लोकंसुद्धा या ठिकाणी आम्हाला दिसली. सकाळी 9 वाजल्यापासून ते आत्ता जवळजवळ 2:15 वाजला, जवळजवळ नाही म्हटलं की 2,000 ते 2,500 माणसं आत्तापर्यंत येऊन जात आहेत, येत आहेत, जाऊन येतात. महाप्रसाद, परत आलेल्यांची सगळी व्यवस्था, भजनाची व्यवस्था, सगळ्यांचा सत्कार, आलेल्याचा प्रत्येकाचा सत्कार आम्ही केलेला आहे, कोणी राहिला नाही. आणि सिंधुदुर्गवासियांनी तर आम्हाला कोकणात आमचा जन्म या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व भजनी चाहते जे आम्हाला मानणारे आहेत, जे बुवांना मानणारे होते, सगळे या ठिकाणी येऊन गेले, येत आहेत. आणि संध्याकाळी हा कार्यक्रम रात्री 12 वाजेपर्यंत असाच चालू राहणार कार्यक्रम.
या अनावरण सोहळ्यानिमित्त तुमचा संकल्प पुढे भविष्यात काय असणार आहे?
या अनावरण सोहळ्यानिमित्त आमचा भविष्यात संकल्प असेल की आजचा अनावरण सोहळा 11वी पुण्यतिथी आमच्या भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ यांची 11वी पुण्यतिथी, तर त्यानिमित्ताने आम्ही एक असं ठरवलं आहे, आज तारीख 18 जानेवारी, ही 18 जानेवारी ही तारीख नेहमी की कैलासवासी भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ यांच्या स्मरणार्थ पुण्यतिथी म्हणून एक मोठा सोहळा 18 जानेवारी हा आजचा दिवस मोठा सोहळा दर वर्षाला आम्ही करण्याचं आयोजलेलं आहे. आणि हे जे आम्ही जे बांधलेले आहे ही म्हणजे प्रतिष्ठापना करून हे जे बांधकाम केलेलं आहे त्याच्यात काय राहिलं असेल तर अजून याचा विस्तार करून ह्याच्यापेक्षा आमची या मंदिराप्रमाणे ह्याच्यापेक्षा त्याचा कळस बांधण्याचा आम्ही अजून प्रयत्न करू, अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करू 100%.
सध्याच्या घडीला स्वरचिंतामणी म्हणजेच वैकुंठवासी चिंतामणी व पांचाळ यांचे पट्टशिष्य म्हणून एक त्यांचा गायनाचा वारसा म्हणून तुम्ही या जिल्हाभरातच नव्हे तर महाराष्ट्रात जगभरात तुम्ही प्रसिद्ध झालात. तुमच्यावर एक जबाबदारी आहे की हा जो शिष्य परिवार अजून जास्तीत जास्त घडावा यासाठी तुम्ही निश्चितच प्रयत्नशील असणार आहात आणि यासाठी तुमचा प्रयत्न अजून कसा वाढेल याविषयी काय सांगाल?
काय जर चिंतामणी बुवांसारखे जर गुरु आम्हाला मिळाले नसते, लाभले नसते, जर आम्ही त्यांच्याकडे शिकलो नसतो तर आम्ही घडलो नसतो. आणि आमच्यामुळे येणारी नवीन पिढी नाही म्हटलं तरी आता कमीत कमी माझे 25 शिष्य अनेक भजन स्पर्धेमध्ये भाग घेतात, डबलवारी करतात. रत्नागिरी, चिपळूण, दापोलीपासून माझे शिष्य आहेत आणि तेच शिष्य माझ्या गुरुबंधूंचे हे समजा गोसावी बुवा, अन्य बुवा आहेत, त्यांचे पण शिष्य, अनेक शिष्य ते घडवत आहेत. आणि हा बुवांचा वारसा ते बुवानी घडवले 400, तर आम्ही त्याचे हजारो शिष्य पुढे आमच्या माध्यमातून, शिष्यांच्या शिष्यांच्या माध्यमातून हजारो शिष्य या ठिकाणी 100% घडतील. आणि हा वारसा, हरिनामाचा वारसा, आमच्या चिंतामणी पांचाळ बुवांचा वारसा हा सदोदित, हा कायमस्वरूपी, हा चंद्रसूर्य असेपर्यंत हा वारसा पुढे चालू राहील असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटते.
म्हणजे हाच संकल्प घेऊन तुम्ही आता चाललेला आहात.
हा संकल्प घेऊन आम्ही उतरलेलो आहे.
ओके, तुम्हाला या संकल्पासाठी तसेच ही जी काही तुमची गुरुसेवा आहे दरवर्षी गेली 2-3 वर्षावर मी या ठिकाणी आलो होतो. मागच्याच वर्षी तुम्ही मुलाखतीच्या माध्यमातून म्हणाला होतात की अशा भव्य दिव्य स्वरूपाचा जो कार्यक्रम असेल भविष्यात असणार आहे, ती कुठेतरी गुरूंची तुम्हाला साथ आशीर्वाद मिळाला आणि हे शक्य झालं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर प्रामाणिकपणे जेव्हा चिंतामणी पांचाळ बुवा आले इकडे आमच्या भरणी गावामध्ये, तेव्हा कोणाला माहिती नव्हते की चिंतामणी पांचाळ बुवा कोण. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सम, काल, वजन, लय, ताल, सूर याचा गाढा अभ्यास असणारे त्यावेळच्या काळात आणि विषम तालाचं नोटेशन पहिले बांधणारे 15 मात्रा, 11 मात्रा, 13 मात्रा, 14 मात्रा, जपताल अनेक तालामध्ये बांधणी करून नोटेशन बांधणारे आणि अभ्यासपूर्ण अभंगाच्या चाली कंपोज करणारे एकमेव बुवा मी पाहिलेले माझ्या आयुष्यात. अनेक आहेत, पण मी ज्यांना मानतो आणि ज्यांच्याकडनं मी शिकलो आणि मी जे काय माझं नाव आहे ते मी जे पाहिलेले बुवा म्हणजे माझे गुरुवर्य भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ यांच्यामुळेच मी आज या ठिकाणी आहे.
ओके, निश्चितच हा जो काही बुवा चिंतामणी पांचाळ यांचा शिष्य परिवारांचा हा जो काही प्रयत्न आहे आपण सर्वजण पाहतोय. अनेक सुद्धा यांचे शिष्य परिवार आहेत, ते सुद्धा यासाठी आता कामानिमित्त बाजूला आहेत, पण ह्या सगळ्यांसाठी माझा सिंधुदुर्ग मीना यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.